मार्च दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल झाला. तो निकाल झाल्यानंतर त्या निकालाची अंमलबजावणी या भारतामध्ये होईल अशी आमची अपेक्षा होती. त्याच्याऐवजी त्यावेळेसच भारत सरकारने चार लेबर कोड अंमलात आणायचा निर्णय केला, चार श्रमसंहिता, आणि महाराष्ट्र शासन सुद्धा त्या अंमलबजावणीच्या बाजूचं आहे. या चार श्रमसंहिता जर अंमलात आल्या तर ह्या सध्या बांधकाम कामगार कायदा आहे जो, त्याचे दोन तुकडे होणार आहेत आणि या चार लेबर कोडपैकी दोन कोडमध्ये हा कायदा विभागला जाणार आहे. आणि बांधकाम कामगारांसाठी म्हणून जो निधी गोळा होतो तो प्रधानमंत्री निधीमध्ये गोळा होण्याचा धोका आहे आणि हा सर्व निधी जो आहे तो बांधकाम कामगाराशिवाय असंघटित उद्योगातील कामगारासाठी तो निधी वापरला जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. याचा अर्थच असा आहे की ज्यांच्यासाठी हा फंड गोळा केला जातो त्यांना त्या सुविधा मिळणार नाहीत. ही एक धोकादायक परिस्थिती त्याच्यातून निर्माण झालेली आहे. त्याच्यासाठी सध्याही हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये काही चॅलेंजेस तयार केलेले आहेत आणि सर्व कामगार संघटनांनी मिळून हे चार लेबर कोड अंमलात आणू नयेत अशी मागणी केलेली आहे. म्हणूनच या संदर्भामध्येही कायदेशीर मुद्दे जे आहेत तो हा कायदाच रद्द करायचं भारत सरकारचं कारस्थान आहे, ते कामगारांनी समजून घेऊन त्याला विरोध केला पाहिजे असं आम्ही अपील करीत आहोत. भारत सरकारने या कायद्याच्या कलम साठ खाली जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशामध्ये स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं आहे की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना लाभ देऊ नका, जे लाभ द्यायचे असतील ते प्रत्यक्ष बँक ट्रान्सफर करून त्यांना पैसे द्यायला पाहिजेत आणि अशाच पद्धतीचे आदेश असून सुद्धा त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली जात नाही. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सेक्शन बावीस खाली कामगारांनी कोणते लाभ द्यावे त्याच्याबद्दल स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक लाभ त्यांनी अधोरेखित केलेला आहे आणि तो आहे बांधकाम कामगारांना पेन्शन देणे, दरमहा पेन्शन देणे. तर पेन्शन देण्याच्या बाबतीमध्ये तामिळनाडूमध्ये हा कायदा शहाण्णव साली मंजूर होण्यापूर्वी त्यांचा स्वतःचा एक कायदा होता आणि तो खूप व्यापक आणि चांगल्या कायदेशीर तरतुदी असलेला आहे, तो आजही अंमलात आहे. त्यांनी पेन्शन योजना सुरू केलेली आहे आणि ते दरमहा निवृत्त कामगारांना साठ वर्षानंतर जे जे आहेत त्यांना पाचशे ते एक हजार रुपये असं पेन्शन देतात. केरळमध्ये सुद्धा, केरळमध्ये हे पहिलं राज्य आहे ह्या कायद्याची अंमलबजावणी सुरू केली, कारण एकोणीसशे शहाण्णव साली हा कायदा स्थापन झाल्यानंतर पहिलं मंडळ हे केरळमध्ये अस्तित्वात आलं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि महाराष्ट्रामध्ये मंडळ स्थापन झालं ते दोन हजार आठ साली, नुसता जाहीर केलं त्यांनी. कारण त्याचं कारण असं होतं की कोर्टाने असं सांगितलं की तुम्ही जर मंडळ स्थापन केलं नाही तर तुमच्यावर फौजदारी केस दाखल होईल आणि एक कंटेम्प्ट ऑफ the court दाखल झाला होता. त्याच्यानंतरच महाराष्ट्र शासनाने दोन हजार आठ साली हा कायदा स्वीकारत असल्याबद्दलचा निर्णय केला. पण प्रत्यक्षामध्ये मन महाराष्ट्रामध्ये या कल्याणकारी मंडळाची स्थापना होऊन अंमलबजावणी सुरू व्हायला एक मे दोन हजार अकरा साल उजडावं लागलं. त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी सुरू झाली. तर यातली जी पहिली मागणी आहे ती पेन्शन, ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये सुरूच केली नाही. त्यांनी आपल्या रूल्समध्ये, नियमामध्ये एक पेन्शन योजना दाखल केली होती, ती बदलून त्यांनी नंतर प्रधानमंत्री योजना जी आहे त्याच्यामध्ये ती योजना राबवण्याचा प्रयत्न केला, तर तेही त्यांना यश आलं नाही, तेही त्यांनी सोडून दिलं. आणि सरळ जे साठ वर्षे ज्या बांधकाम कामगारांना होतात त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन देणे ही जी सरळ योजना आहे ती महाराष्ट्र सरकारने केलेली नाही. परंतु दिल्ली आणि इतर काही राज्यांच्यामध्ये साठ वर्ष झाल्यानंतर पेन्शन दिलं जातं, गुजरातमध्ये सुद्धा दिलं जातं. तर सरळ पेन्शन द्यावं अशी मागणी आम्ही बऱ्याच वर्षापासून करीत आहोत. शेवटी आत्ता एक सहा महिन्यापूर्वी दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने एक पेन्शनची योजना जाहीर केलेली आहे आणि ती इतकी कामगारांची चेष्टा करणारी आहे, म्हणजे ती खरी पेन्शन योजना नाहीच. त्याने असं सांगितलंय की बांधकाम कामगाराची ज्या साठ वर्षे निवृत्त होण्यापूर्वी दहा वर्षे तो मंडळाचा सभासद असेल, नोंदणीकृत असेल तर त्याला महिन्याला पाचशे रुपये मिळतील. जर तो पंधरा वर्षे यापूर्वी काम केला असेल तर त्याला साडेसातशे रुपये मिळतील आणि वीस वर्षे जर काम केलं असेल तर त्याला महिन्याला एक हजार मिळतील. याचा अर्थ असा आहे की जो कामगार साठ वर्षे पूर्ण होतील त्याच्या आधी त्यांना दहा वर्षे काम केलेले असते पाहिजे, किंवा आज जो पन्नास वर्षाचा कामगार आहे तो आणखीन दहा वर्षे पूर्ण होऊन जर तो रिटायर झाला तर त्याला ती रक्कम मिळणार. म्हणजे आज जो कामगार रिटायर होतो त्याला ही योजना मिळणारच नाही. आणि ह्या मंडळाकडे दोन हजार एकवीस पूर्वीचं कसलंही रेकॉर्ड नाही. म्हणजे कामगारांचा रेकॉर्ड पाहिजे ना, की समजा एखाद्या कामगारानं सांगितलं मला पेन्शन द्या आणि त्यानं सांगितलं की मी इतकी वर्ष काम करतोय, ते म्हणणार पुरावा द्या. तर दोन हजार एकवीस पर्यंतचा पुरावा कामगारांच्याकडे पुस्तक आहेत, परंतु या कल्याणकारी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे याचा पुरावा नाही. त्यामुळे ही योजना पेन्शनची जाहीर केलेली आहे, ते अजून दहा वर्ष तरी कामगारांना मिळणार नाही अशी स्थिती आहे. अशा प्रकारे फसवणूक चालू आहे. तर सरळ पेन्शन योजना त्यांनी लागू करावी, पण ती पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये लागू नाही. ती सरळ मार्गाने करण्यासाठी जी पेन्शन योजना आता त्यांनी जाहीर केलेली आहे ती दुरुस्त करणे गरजेचं आहे, तर कामगारांना पेन्शन मिळेल. आणि ती पेन्शन जी आहे ती बांधकाम कामगारांना काय सर्वच लोकांना किमान महिन्याला पाच हजार रुपये तरी मिळाले पाहिजे. पाच हजार शिवाय पेन्शन कमी असणे योग्य नाही. जो कर्मचारी, कामगार, श्रमिक आयुष्यभर कष्ट करतो त्याच्या व्याजातून त्याच्या व्याजाची रक्कम जरी या देशानं काढली तरी ती पाच हजारापेक्षा जास्त होईल. तर सर्व नागरिकांना पेन्शन देणे ही सरकारची जबाबदारी आहे. तर ते बांधकाम कामगारांच्याकडने त्यांचाच पैसा आहे, त्यांच्या पैशातून ते पैसे त्यांचे ते द्यायला तयार नाही. हा सरकारचा कराचा मुद्दाच नाही आहे, हा उपकर आहे. आणि कामगारासाठी बांधकाम कामगारांच्या पैसा कामगारासाठी गोळा केलेला आहे, तर तो सुद्धा द्यायची त्यांची तयारी नाही. दुसरा विषय असा आहे की बोनस किंवा सानुग्रह अनुदान, आम्ही त्यांना बोनस म्हणतो, ते म्हणतात सानुग्रह अनुदान. कारण बोनस कायदा जो आहे तो बारा महिने काम आणि तेरा महिन्याचा पगार म्हणजे बोनस. मग एक महिन्याचा पगार मालकाने द्यायला पाहिजे. मग इथं मालक कोण नाही आहे, सरकार ते कल्याणकारी मंडळ ते प्रतिनिधी आहेत, तर त्यांना सुद्धा बोनस मिळाला पाहिजे मंडळाकडून, अशी आमची मागणी आहे. त्याच्याबद्दल असं झालं की मागच्या सरकारमध्ये, उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये हसन मुश्रीफ हे मंत्री होते, कामगार मंत्री. त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये दिवाळीच्या वेळेस प्रत्येक कामगाराला पाच हजार रुपयाचा बोनस जाहीर केला. तो जाहीर केल्यानंतर त्याचं आम्ही स्वागत केलं आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी मात्र संमती दिली नाही. तो त्यांनी निर्णय केला. त्यावेळेला मुंबईला जाऊन मी भेटलो त्यांना, कामगार मंत्र्यांना, त्यांना विचारलं, ते चांगले मला ओळखायचे, की तुम्ही बोनसचा निर्णय जाहीर केलाय आणि कामगारांना अजून का दिलेला नाही? त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी संमती दिली नाही. आणि का दिली नाही? तर आम्ही बांधकाम कामगारांना बोनस दिला तर सगळे इतर कामगार मागतील आणि त्यांना जर नाही दिला तर ते नाराज होतील, ते नाराज होणार आहेत म्हणून तुम्हाला आम्ही देणार नाही. झालेला निर्णय त्यांनी अंमलबजावणी केली नाही, म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टने निकाल दिला दोन हजार एकवीस मध्ये. त्यांनी भारत सरकारला सांगितलं की सहा महिन्यात तुम्ही बोनस देण्याबद्दलचा निर्णय करा. आता त्यांना दोन हजार एकवीस सालापासून आम्ही सांगतोय की तुम्ही त्या पाच हजाराचा निर्णय करा, अजूनही त्यांनी निर्णय केलेला नाही. शेवटी या विधानसभेच्या निवडणुका झाल्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये, त्याच्या आधी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, त्याच्या आधी कामगार मंत्र्यांना आम्ही भेटलो, सुरेश खाडे. त्यांना सांगितलं की तुम्हाला निवडणुका आलेल्या आहेत, तुमच्या फायद्याचं होईल, तुम्ही या कामगारांना सगळ्या बोनस देऊन टाका, असं हायकोर्टने निर्णय दिलेला आहे, तुम्हालाच फायदा होईल. सुरुवातीला त्यांना माझं वक्तव्य आवडलं, हो हो करू करू म्हटले. नंतर त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं माहीत नाही, परत त्यांचा स्वभाव बदलला. मग आतापर्यंत निर्णय झाला नाही तर मी कशाला निर्णय करू, असं त्यांनी मला सांगितलं. पण त्यांना काय खुल हुक्की आली माहीत नाही, आचारसंहिता लागू व्हायच्या आधी चार दिवस त्यांनी जाहीर करून टाकलं की मी पाच हजार रुपये नोंदीत कामगारांना सानुग्रह अनुदान देऊन टाकले, द्यायला सुरुवात झालेली आहे. फक्त अर्ज केलेल्या कामगारांना सुद्धा मिळणार, म्हणजे अठ्ठावीस लाख नोंदीत होते आणि अठ्ठावीस लाख हे नोंदणीसाठी अर्ज केलेले होते. तर या सगळ्यांना मी पाच प्रत्येकी पाच हजार रुपये हे सानुग्रह अनुदान देतोय. तर आम्ही ग्र कामगार खात्यामध्ये फोन केला सचिव कार्यालयामध्ये, त्यांना विचारलं की हे सानुग्रह अनुदान द्यायचं काय झालं? त्यांनी सांगितलं जी आर एस निघालेलं नाही, सरकारचा निर्णय झालेला नाही. म्हणजे त्या कामगार मंत्र्याने इतकी बेपर्वाई दाखवली की त्याचा निर्णय सुद्धा करून घेतला नाही आणि आता आता अजूनही त्याच्याबद्दल ते निर्णय करायला तयार आहे, परंतु वस्तू द्यायला मात्र त्यांची तयारी आहे. त्यामुळे बोनस हा सर्व कामगारांना देणं आवश्यक आहे. वर्षातून एकदा त्यांना मदत करणं, बँक ट्रान्सफर करून ती रक्कम देणं आवश्यक आहे. विशेषतः हे तीन महिने चार महिने कामगारांना उन्हामध्ये काम करावं लागतं, आरोग्यविषयक प्रश्न तयार होतात, पावसाळ्यामध्ये त्यांना काम नसतं आणि त्यांच्या कामाची घामाची रक्कम तुमच्या खात्यात मंडळाकडे जमा आहे तर ती कामगारांना तुम्ही निदान जे नोंदीत आहेत त्यांना द्यायला पाहिजे आणि ते देत नाहीत आणि घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा हायकोर्टच्या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा करत नाहीत. ई एस I योजनेबद्दल हा एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स ऍक्ट जो आहे तो सर्व बांधकाम कामगारांना लागू करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. खरं म्हणजे हा निर्णय भारत सरकारने घेतलेला लागू करावा म्हणून, परंतु याच्याबद्दल जी एक सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे आणि त्याला स्थगिती आहे, त्यामुळं या कायद्याचा निर्णय जो आहे सुप्रीम कोर्टात स्थगिती असल्यामुळे भारत सरकारने पुढाकार घेऊन त्या केसचा निकाल लावला पाहिजे आणि ई एस I कायदा जो आहे तो बांधकाम कामगारांना लागू झाला पाहिजे अशी मागणी आम्ही करीत आहोत. तर या ज्या मागण्या आहेत की ज्या सर्व बांधकाम कामगारांना मिळाला पाहिजे, त्याच्यामध्ये या प्रमुख मागण्या ज्या आहेत ते पेन्शन, ग्रॅज्युएट ग्रॅज्युटी तर अजून देत नाही ते, परंतु पेन्शन मिळाला पाहिजे, बोनस मिळाला पाहिजे आणि ई एस I कायदा लागू झाला पाहिजे. यासाठी कामगारांनी जागृत होऊन आंदोलन केल्याशिवाय या महत्त्वाच्या मागण्या आपल्या पदरात पडणार नाहीत.